नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. राजकीय कारणावरून परंड्यात दोन गटात राडा. नगर परिषदेसमोर दगडफेक, 24 जणांवर गुन्हा दाखल. उमेदवारी अर्जावरील आक्षेपातून निर्माण झाला गोंधळ. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीच्या दिनांक 18 नोव्हेंबर रोजी अर्ज छाननी दरम्यान शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारी अर्जावर घेतलेल्या आक्षेपामुळे दोन गटात आमने सामने येत तणाव निर्माण झाला. अखेर हा वाद दगडफेकीपर्यंत पोहोचला. दगडफेकीची घटना घडल्यानंतर नगर परिषद समोर मोठा गोंधळ उडाला होता. या प्रकरणी जाकीर सौदागर व इस्माईल कुरेशी यांच्यासह दोन्ही गटातील एकूण 24 जणांवर दिनांक 19 नोव्हेंबर रोजी विविध कलमांनुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. उमेदवारी अर्ज छाननीवेळी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार पठाण गुलनार शब्बीर यांच्या अपत्याबाबत परवीन मन्नान बासले यांनी आक्षेप नोंदवला होता. मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हा आक्षेप फेटाळल्याने कक्षातच मोठा गोंधळ झाला. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याने पोलिसांनी निवडणूक कक्षातून जमावाला बाहेर काढले. यानंतर नगर परिषद गेटसमोर दगडफेक सुरू झाली. या घटनेमुळे तणाव वाढला. मात्र पोलीस निरीक्षक चोरमले यांच्या पथकाने जमावाला पांगविल्याने शांतता निर्माण झाली. या प्रकरणी शिवसेना शिंदे गट व शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांविरुद्ध कर्मचारी राहुल बंडू रणदिवे यांच्या फिर्यादीवरून जाकीर सौदागर, कैफ सौदागर, मोहसिन जाकीर सौदागर, उबेद सौदागर, औरब सौदागर, फाजिल सौदागर, गब्बू सौदागर, वाहेद सौदागर, सोनू सौदागर, सरफराज कुरेशी, शेरू सौदागर, नसीम पठाण, शफी पठाण, इरफान शेख, मुनाफ सौदागर, इप्पू सौदागर, मुतल्लिक कुरेशी, इस्माईल कुरेशी, मोहसिन कुरेशी, समद कुरेशी, रफिक कुरेशी, इर्शाद कुरेशी, बिलाल कुरेशी, आलशान कुरेशी असे दोन्ही गटातील 24 जणांविरुद्ध विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या पथकाने तात्काळ धाव घेत जमावाला पांगून परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे यांच्याकडे देण्यात आला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.